त्यांचा दुपारचा मेळा होता ते बिचारी माझ्यावर अजून फिरतायत कुठं जायचं कुठं त्यांनी उलट मोठेपणा दाखवला महाविकास आघाडीमध्ये दोन वाजताचा कार्यक्रम होते ना बाळासाहेब पाटील वगैरे सगळे होते मी वैयक्तिक भेटणार आहे उमेदवाराला परिचय करून घेत आहे जसा तुमचा आज माझा परिचय झाला तसा त्यांचा पण झाला पाहिजे अटक करण्यासाठी धमकी येत आहे का कोणाला मी तुम्हाला सांगतो मी तो विचार करत नाही मी तर केला तर उमेदवारीच केली नसते मी जनतेच्या दरबारात जातो काय होईल काय नाही माझं आजही म्हणणं आहे कोर्ट न्यायालय आणि जनतेच्या जायला जो निर्णय होईल तो मला मान्य असेल खोट्या केसेस टाकण्याच्या बाबतीत मधला प्रयत्न करून एवढीच माझी विनंती हात जोडून सरकारला आणि काही लोक जे उपद्व्याग करतायत ना त्यांना करू नये एवढीच विनंती आहे कुणाच्या शक्ती प्रदर्शनाची कुणाला जास्ती बसली आहे का मी जनतेच्या दरबारामधला कार्य करताय मी कोणाची धास्ती घेत नाही मी प्रयत्नाने चालतो लोकसंग्रह आणि लोकांची उठाव काय तुम्हाला निवडणुकीला पाहायला मिळेल काल उदयनराजांनी शरद पवार पवारांच्यावर टीका केली काय सांगाल काय टीका केली उमेदवार आता बोले, बोले, बोले। ते महाराज आहेत त्यांच्याबद्दल मी काय बोलणार त्याच महाराजांना शरद पवार साहेबांच्या पक्षाने तीन वेळा उमेदवारी दिल्यामुळे ते तीन वेळा खासदार झाले होते त्यांनी जर पक्ष बदलला नसता तर आता कंटिन्यू खासदार राहिले असते समाजाला जे पक्ष आवडत नाही त्यांचं ते प्रतिनिधित्व करत असतील ठीक आहे बोलायला फार सोप्पं असतं त्यांचा मी आदर ठेवतो त्यामुळे उदयनराजे मी काय बोलणार नाही म्हणजे छत्रपती आम्ही सामान्य कार्यकर्ता आहे मी जनतेमध्ये जाऊन एवढंच सांगणार की सामान्य कार्यकर्ता चव्हाण साहेबांचा विचार जोपासण्यासाठी उभा राहिला तो टिकून ठेवा महाराष्ट्राच्या स्वाभिमान पालर उडवणार कॉलर उडवणार एवढा काय साहेब होतोय मला नऊ महिने वेळ आले आणि नऊ महिन्यामध्ये मेडिकल कॉलेजपासून सगळं आहे त्यामध्ये तीन महिने याच्यात होते मी जनता दरबार कराडमध्ये पहिला शशिकांत शिंदेनी घेतला पालकमंत्री असताना आणि जे जे कराडमध्ये आवश्यक होतं ते सगळं मंजूर केलेलं आहे आता यामध्ये कराडकर दुर्लक्ष म्हणून आता खासदार म्हणून झाल्यानंतर कराडकर जास्त लक्ष कोण देतं ते बरं जे आरोप करतात ते काय करतात त्यांनी कुठं काय लक्ष दिलं ते कर सांगावं त्यांनी नरेंद्र पटला असा आरोप केला की जर तुम्ही केस खोटी केली म्हणता मग काही महिन्यापूर्वी तिथं जामीन तुम्ही कसा घेतला खोटे सुद्धा जामीन कसं असं आहे त्यात नरेंद्र पाटलांनी माझं समर्थन केलं होतं की के खोटी केस टाकली म्हणून ठीक आहे आता त्याच्या त्यांना कोणी ते सांगितलं असं सा बोला म्हणून कारण आता निवडणूक हातातून गेल्यानंतर हे षडयंत्र सुरू होणार आहे मी आज सांगतो जामीन घेतला कारण मला जबरदस्ती तुरुंगात टाकण्याची अटक करण्याची जी आता ईडी बीडीचे कारवाई करतात ना त्या पद्धतीने प्रयत्न चालू होते त्याला उद्देश एवढाच होता की लोकसभेला हा माणूस बाहेर राहू नये कारण मी एक प्रचारक आहे आणि मी महाविकास आघाडीचा कट्टर अशा प्रकारचा एक प्रचारक होऊ शकतो आणि या जिल्ह्यामध्ये नेते गेले तर शशिकांत शिंदे ही जनता आपल्याकडे वळू शकतो ही ताकद ओळखूनच मला अगोदरपासून त्यापुढे अडकवण्याचा प्रयत्न होता मी शपथ घेऊन सांगतो जर का त्या केसमध्ये सुद्धा तथ्य असेल मी जामीन घेतलेल्या केसमध्ये जर तुम्ही खोट्या एफ आय आरमध्ये खोटी कलमं लावून नॉन अवेलेबल करत असाल हा विषय हात नाही आहे त्याच्या सविस्तर बोलेत मी जबणारा नाही मी जड मी तडजोड केली असते तर माझी झाली असते नक्की सांगितलं शिवसेनेची लोक दिसतात राष्ट्रवादी लोक दिसतात गुन्हे दाखल करायचे अशी एक प्रवृत्ती झालेली आहे दबाव तर राजकारण नसावं मी त्या दिवशी पण सांगितलंय सिद्ध झालं हे राजकारणातील निवृत्त आता त्यांनी काल दाखवला जो गुन्हा आहे तो, तो माझ्या खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो अगोदरचा केलेला आहे तो पण कोणी केला कोणी फोन केला आता सुद्धा ते षडयंत्र चालू आहे दुर्दैव आहे असं आहे की लोकशाहीला दिलदारपणाने स्वीकारायचं आहे जनतेच्या दरबारात मला काय व्हायचं होऊन द्या ना फाश्वर जाऊन मी परंतु पूर्वीचा पण गुन्हा त्या अधिकाऱ्याने तीन तीन, तीन वेळा इन्क्वायरी केल्यानंतर तोच तो गुन्हा परत दाखवला दाखव कोणी दिला काय दिला सगळं मला माहिती आहे पण काय आज मी वेळ नाही सांगायची कराड तालुक्यात महाविकास आघाडीचे तीन तीन मेळावे होत आहेत वेगवेगळे मेळावे होत आहेत हे महाविकास आघाडी एक संघ नाही असं नाही नाही चुकीचं आहे समज महाविकास आघाडीचा एक संघ त्याच्यावरती शंका अजिबात नाही आहे आज रयतचा एक मिनिट सांगतो ना रयतचा सा पाठिंबा देण्याच्या संदर्भातून रहेज संघटना वेगळी आहे त्याचा त्या ते पाठिंबा देण्यासाठी उदयसिंग पाटलांनी घेतलेला आहे काँग्रेसच्या लोकांनी त्यांच्या सर्व ठिकाणी विचार आजही रुजलेला आहे याचा मला निश्चितपणाने आनंद आहे आणि त्याच्यावर मला यश होईल अशी मला खात्री आहे चव्हाण साहेबांच्या विचारावर भ्रष्टाचारी उमेदवार का दिलाय अशा प्रकारची टीका उदयनराजे यांनी केली असं आहे राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप करणं फार सोपं आहे सध्याच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं ना पर विचित्र परिस्थिती आहे